नमस्कार सगळ्यांना. तर पाचवी सदस्य जी आहे ती घरामध्ये आली आहे, तिचं नाव आहे मुक्ता. तर तिने एक रियालिटी शो पण केलेला आहे जाऊबाई गावात. तर असं म्हटलं जात होतं की संस्कृती साळुंके जी आहे ती येणार आहे बिग बॉस मराठी 5च्या घरामध्ये, पण ही आहे मुक्ता. तर ही येणार आहे बिग बॉस मराठी 5च्या घरामध्ये. तर पहिला सदस्य आहे अभिजित सावंत, दुसरी आहे रशियन गर्ल आहे इरिना, तिसरी आहे वर्षा उसगावकर, चौथी आहे निकिता मोळी आणि पाचवी आहे ही जी मुक्ता आहे. तर हिचं नाव येत आहे, म्हणजे आत्ताच प्रोमो आला आहे. तर हळूहळू सगळेच प्रोमो ते देत आहेत आपल्याला. तर ही आहे गाडीतून उतरताना दाखवली आहे, तिच्या केसांच्या स्टाईलवरून तर वाटतं आहे हीच मुक्ता आहे की जी मराठी बिग बॉसच्या 5च्या घरामध्ये येणार आहे. तर सगळे सदस्य घरामध्ये आलेले आहेत. तर आपल्याला उद्या तर सगळे हळूहळू कळणारच आहे, पण आता जे कन्क्लुजन ते देतात ते की आहे तरी कोण, तर ही आहे मुक्ता. तर आपल्याला काय वाटतं कोण आहेत? तर असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.